नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. मागच्या व्हिडिओला तुम्ही पाहिले की आपण गावठी पद्धतीने दगडीच्या खालून मुठे हाताने पकडून काढलेले. तर आजची टेक्निक थोडी युनिक असणार आहे, कारण आपण आज ट्रॅप लावून मुठे पकडणार आहोत. ज्या प्रकारे आपण चिंबोऱ्या पकडल्या नदीमधल्या, नवीन पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे आणि यूट्यूबवरती पहिल्यांदाच पाहायला मिळेल तुम्हाला. आहे राहुल सोबत आणि आम्ही मुशीचे डोके आणलेत, दोन दोन तीन आणलेत असे, कारण आपण जास्त मुठे पकडणार नाही, थोडेसे पकडणार आहोत आणि लवकरच घरी जाऊ. संध्याकाळ झाले बघा साईडला आणि आता त्या बाजूला कास वाटते, कासाचं पाणी कमी झालंय त्या साईडला, तर आपण तिकडेच चाललोय. संध्याकाळचा व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण हाताने मुठे पकडलेले दगडीच्या खालून. तर आजची टेक्निक थोडी वेगळी असणार आहे. आज आपण ज्या प्रकारे नदीला चिंबोरे पकडल्या मुशीचे डोके बांधून, त्याच प्रकारे आज मुठे पकडणार आहोत. आणि तो त्या साईडला दिसतोय कास आहे, थोडासा बेड टाईप दिसतोय आणि त्यालाच आपल्याकडे कास बोलतात, ते स्थायिक लोक आहेत ते. आणि या कासावर शिंपले आणि मुठे भरपूर मिळतात. कालवे बघा, दगडीना कालवे भरपूर आलेत. पाय घसरला तर पाय कापला जाऊ शकतो. ही पण लोक चाललीत कासावर, काही फिशिंग वाले पण आले. आपल्या अगोदर शिंपलेट काढायसाठी बरीचशी लोक गेली, त्या बाजूला दिसत असतील तुम्हाला. हे बघा त्या साईडचा व्ह्यू बघा कसला आहे, भारी एकदम. एकदम जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय साईडला डोंगर. आणि संध्याकाळ झाले. तो बघा कास, राहुल पण आहे आपल्यासोबत आणि आपल्याला या बाजूला जायचं आहे या साईडला. लोक पोचलीत जे शिंपले काढायसाठी आलेत ती, आणि मुठे देखील मिळतात त्यांना भरपूर. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी आलोय. आणि इकडे शेवाळ बघा, पाय चुकून निसटला ना तर बोटं कापली जातील.
या दगडींच्या खाली शिंपल्या भरपूर मिळतात. काही लोकांनी या साईडला शिंपल्या काढल्यात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल शिंपल्या. आपल्याकडचे स्थायिक लोक आहेत, शिंपल्या काढायसाठी आले. तर पहिल्यांदा आपल्याला त्या बाजूला जायला लागेल. आता आपण पाण्यातनं चाललोय आतमध्ये. सर्वात पहिले पॅन्ट वर घेऊ, नाहीतर पूर्ण भिजू. साधारण 4-1 फूट पाणी आहे. या साईडला बघा, राहुल चाललाय पुढं. आणि पाणी बघा मित्रांनो, आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. राहुल बघा कसं चालतोय. दगडी बऱ्याचशा आहेत, मोठ्या मोठ्या कालवे लागलेल्या, पाहायला लागतात थोडे. हा नर आहे आणि याच्यामध्ये मच्छी बरीचशी मिळते. काही लोक त्या साईडला फिशिंग करण्यासाठी आले, तर मोठे काढायसाठी आले, बाकीचे शिवल्या पण काढायसाठी आले. अशी वेगवेगळी पद्धतीचे जे आहेत समुद्रात मिळणारे सी फूड ते काढण्यासाठी येतात. बोटी लागले म्हणून पाणी थोडा कमी झालाय. आणि हा नर आहे, नरामधनं असं जायला लागतो आणि एवढं पाणी कायमच असतो या ठिकाणी. आपण आता पोचलो या साईडला. आणि हा बघा नजारा बघा मित्रांनो, या बाजूला बघा, हे बघा शिंपल्या. आणि आपल्याकडे अशा शिंपल्या बऱ्याच मिळतात. या बाजूला जाळी लावले काही लोकांनी आपल्याकडची. तर मच्छी बघा किती पडले. इथं मुशी लागले, सोलट आहे. सोलट बघा मित्रांनो, एक नंबरच साईज आहे. आपण दुसऱ्याची मच्छी कधीच घेत नाही आणि घेणार पण नाही. ती काठी पण लागले. तर आपण चाललोय या बाजूला जाळीच्या पलीकडे थोडा. तर ही बघा मुशी आहे. आपण मुशीचे डोके आणि ही रस्सी.
टेक्निक बघा, टेक्निक बघा मित्रांनो, आपण काटे आणले आहेत आणि आपण या साईडला असे घास लावणार आहोत काठीला बांधून. बाजूला ज्या दगडी दिसत आहेत त्यांच्यामध्ये जे मुटे असतील ते त्या बाजूला येतील खाण्यासाठी आणि मग आपण ते काढू. आपण आता घास लावून घेऊ. हे बघा, असे आपण काठीला बांधलेत. काठी बांधले कशासाठी, कारण आपल्या लक्षात यायला पाहिजे. तर इथं ठेवलाय घास. मुशीचे डोके आहेत, तर ते 5-6 ठिकाणी आपण ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मुटे लवकरात लवकर जास्त मिळतील. आपण इथं पण ठेवलाय, इथे एक ठेवलाय. आता आपण घास लावून घेतले सगळीकडे आणि आता बघू मुटे किती मिनिटात खायला येतील ते. घासाजवळ आपल्याला बरेचसे मुटे मिळतील, तर आपण थोडे पकडणार आहोत, आपल्याला पाहिजे तेवढेच घेणार आणि मग नंतर घरी जाऊ. तर ही टेक्निक तुम्हाला दाखवायची होती, कारण तुमच्या बाजूला जर समुद्र असेल किंवा खाडी तर ही टेक्निक तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यावर तुम्हाला चिंबोऱ्या देखील मिळतील आणि मुटे पण मिळतील. तर या बाजूला बघा, आपला घास जो आहे तो आतमध्ये घेतलाय मोठ्याने, बारीक आहे, जाऊ दे. मित्रांनो हा बघा, या बाजूला एक सापडलाय आपल्याला, घास घेऊन पळत होता. आणि ह्याची पण साईज बघा, हे बघा ह्याची पण साईज पळायला बघतोय. आणि चावला ना तर बोट सोडत नाही अजिबात. तर असे एक एक मुटे मिळत चाललेत. व्हिडिओ जास्ती मोठी दाखवणार नाही कारण संध्याकाळ झाले. या बाजूला बघा सूर्यास्त झालेला आहे. आणि आतापर्यंत बघा मित्रांनो कामच झालाय आपला.
अजून तिकडे घास लावले, त्यांना बघू काय भेटते. आपले दोन घास मोठे घेऊन पळाले, या साईडला लावलेले ते गायबच झाले. हा बघा एक, याची पण साईज बघा. संध्याकाळ झाले, जरा दिसत नाही व्यवस्थित. आपल्याला एक एक भेटलेत मोठे. काम झालाय आपला आणि आता आपण लवकरच बाहेर जाऊ. जाळ्याला किती पडले, वावडी लावले लोकांनी. हा इथे घास आहे. ह्या दगडींमध्ये मोठे नसतील म्हणून इथं आलेले नाही मोठे अजून. तर आपल्याला कमी वेळामध्ये बरेचसे मोठे सापडलेत. आपण आता चाललोय घरी. तर फुल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, जी प्रोसेस होती ती थोडी थोडीच दाखवली. की जी व्हिडिओ आहे तुम्हाला मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही टेक्निक तुम्ही पण यूज करा. या टेक्निकने तुम्ही बरेचसे मुठे किंवा चिंबोरे पकडू शकता. तर चला आपण आता बाहेर चाललोय. साईडला बघू शकता तुम्ही, अंधार झालाय आणि लाईट पण लागल्यात त्या साईडला. आणि कासव दोघे जण आहोत फक्त. आता बाहेर पडू. या साईडला बघा, संध्याकाळ झाले आणि समोर बघा मित्रांनो. आता आपण चाललोय घरी. राहुल बघा त्या बाजूला पोचलाय. तर संध्याकाळ झाले ना, आपल्याला पण घरी जायचं आहे. आणि मोठे बघा, बोलत नको. एक नंबर काम झालंय. रस्त्यापुरते आपल्याला बरेच भेटलेत. आपल्यासोबत राहुल होता, तर आपण राहुलला पण दिले.